नमस्कार. राज्य मराठी पत्रकार संघाचा कोण किती पाण्यात या कार्यक्रमामध्ये मी संजय बोकरे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण किती पाण्यात हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणारे एक कर्तबगार आणि मा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं ते अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री girish bapat साहेब आज आपल्या समवेत आहेत, आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण दिलखुलासपणे चर्चा करूया. नमस्कार बापट साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीलाच आपणाला असा प्रश्न विचारू इच्छितो की तो थोडा राजकीय आहे, कारण आपण पुणे जिल्हाच नव्हे तर आता राज्याचे नेते आहात. आपल्याबद्दल बोललं जातं आहे की आपला राजकीय विरोधक कोण असेल तर तो डोक्यात ठेवायचा, लगेच आपली प्रतिक्रिया व्यक्त करायची नाही आणि कधी त्याला धोबी पछाड लावायची हे त्याला कळत पण नाही. असं राजकारण तुम्ही आजपर्यंत केलेलं आहे आणि तुम्ही यशस्वी झालेला आहात. हा विषय एवढ्यासाठी की सध्या पुणे जिल्ह्यामध्ये एकच राजकारणात चर्चा एवढीच आहे की खासदार संजय काकडे म्हणतायत मी भ्रमिष्ट झालो होतो, माझं मलाच काही कळालं नाही. मग तर धोबी पछाड लावणारे राजकारणातले एक से एक विरोधकांना वठणीवर आणणारे पी एच डी झालेले कदाचित त्यांना भ्रमिष्ट आपणच केलं की काय, अशा पद्धतीची एक चर्चा आहे, ही राजकीय चर्चा आहे. तर आपण याकडे कसं पाहताय?
असं आहे की राजकीय जीवनामध्ये स्पर्धा ही जरूर असते आणि ती असायला पण पाहिजे. पण मी पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा शिष्य असल्यामुळे मी दोनच विभाग ह्याच्यात करतो. एक आज आपल्याबरोबर असणारे आणि दुसरं उद्या आपल्याबरोबर येणारे. त्यामुळे राजकीय जीवनात मी कोणालाच कधी शत्रू मानत नाही आणि कोणीच मानू नये असं मला वाटतं. काही जणांना आपण कोण आहोत, कसे आहोत हे आत्ता पटतं आणि काही जणांना नंतर पटतं. त्यामुळे पुणे शहर असो, jilha असो, एकंदरच राजकारणामध्ये मी कोणालाच शत्रू मानत नाही. माणूस आपल्या कामाने, कर्तव्याने, कष्टाने हा पुढे येत असतो आणि मग तो जेव्हा पुढे येतो, काम करतो, तेव्हा समाज त्याची जात, त्याचा धर्म किंबहुना त्याचा पक्ष देखील बघत नाही.
आणि म्हणून मी स्पर्धा करतो ती व्यक्तींशी नाही करत, मी स्पर्धा करतो ती कामाची करतो, की दुसऱ्यांनी काम केलं तर त्याच्यापेक्षा अधिक चांगलं काम मला कसं करता येईल, अशी एक प्रकारची स्पर्धा जीवनात असली पाहिजे आणि अधिकाधिक चांगलं काम करण्याची स्पर्धा असली पाहिजे. आणि म्हणून मी आजपर्यंत <clears throat> या स्पर्धेत टिकून आहे आणि भविष्यात देखील मी टिकून राहील. त्यामुळे माझ्या दृष्टीने कोणीही व्यक्ती हा माझा विरोधक नसून हे सगळे माझे सहकारीच आहेत. काही आज माझ्याबरोबर आहेत, काही उद्या माझ्याबरोबर येणार आहेत, एवढाच मुद्दा आहे.
विषय असा आहे की लोकसभेसाठी आपण इच्छुक आहात आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांना सुद्धा अडचण झाली, कारण ते मुख्यमंत्र्यांच्याही जवळचे आहेत संजय काकडे, आणि त्यांनी तर आधी शटू मारलेला होता, परंतु तुम्ही इच्छुक झाल्यामुळं त्यांनी आता हे मी भ्रमिष्ठ झालो होतो, मला कळत नाही म्हणून त्यांनी अजितदादांच्याकडे सुद्धा जायला कमी केलं नाही. त्यावर आपणाला काय म्हणायचं आहे?
नाही, असं आहे की मी ज्या विचारांनी राजकारणात आलो, संघाच्या आणि भाजपच्या आमच्या परिवाराच्या, त्याच्यामध्ये कोणी कुठे कुठल्या निवडणुकीला उभं राहायचं याचं व्यक्तिगत काही नसतं. पक्षाची गरज, संघटनेची गरज आणि निवडून येण्याची ताकद हे क्रायटेरिया लावले जातात. त्यामुळे मी याच्या आधी शहाण्णव साली लोकसभा लढवली होती. खरं तर एकोणीसशे सत्त्याहत्तर साली देखील मी लोकसभेचा फॉर्म भरला होता. मला शहाण्णव साली सांगण्यात आलं की तुम्ही उभे राहा, मी उभं राहिलो. मी सातत्याने पाच वेळा पुण्याच्या कसबा मतदारसंघातून निवडून येतो आहे. त्यामुळे मी असं मानतो की आमच्या निवडीचा विषय हा पक्ष नेतृत्वाने घेण्याचा विषय असल्यामुळे इच्छा प्रदर्शित करणं ह्याच्या पलीकडे जाऊन काही करावं असं मला वाटत नाही. पक्ष नेतृत्व इतकं खंबीर आहे <clears throat> की योग्य तो निर्णय ते घेतील आणि माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे.
सध्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी तुमच्यावर हल्लाबोलच केला आहे म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही, कारण पुणे जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आहात. विकासाच्या दृष्टिकोनातनं नुसत्या घोषणाबाजी आपण केलेल्या आहेत असे त्यांचे सरळ सरळ आरोप आहेत आणि ते छापून सुद्धा आलेलं आहे. विकास असेल आणि शेतकऱ्यांचे प्रश्न असतील याच्या बाबतीत girish bapat साहेबांनी ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं ते काम केलेलं नाही असे धडधडीत आरोप ajit pawar असतील, काँग्रेसचे अशोक चव्हाण असतील यांनी उघड उघड केलेत. याबद्दल नक्की विकासाच्या दृष्टिकोनातनं तुम्ही घोषणाबाजी केली का खरोखर अंमलबजावणी केली याचं काही सांगू शकाल?
माझं म्हणणं आहे एकदा एका व्यासपीठावर यावंच आणि आकडेवारीनिशी आणि कामानिशी मी हे दाखवून देऊ शकतो की जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये आम्ही काय त्याचा उपयोग केलेला आहे, काय काम आमचं चालू आहे. म्हणजे मग हा काही प्रश्नच येत नाही. आणि विरोधकांचं हे कामच आहे की जे आमच्या हातून चांगलं झालं त्याचा उल्लेख करायचा नाही आणि जे काही थोडं राहिलं असेल ते सातत्याने लोकांच्या पुढे आणायचं. आणि हे स्वाभाविक आहे की मी सगळ्यांचं टार्गेट होणार, कारण आपल्या मराठीत असं म्हणतात की दगड त्याच झाडाला मारला जातो ज्या झाडाला फळं असतात, आणि त्यामुळे माझ्यावर कोणी किती दगडफेक केली मला त्याची काळजी नाही, कारण समाज बघत असतो, लोकं बघत असतात आणि लोकांना दिसेल असं काम असतं. हे काय अंडरग्राऊंड काम नाही आहे, दिसणारं काम आहे. त्यामुळे आज कुठल्याही कामात माझ्याबरोबर कोणीही तुमच्या या व्यासपीठावर येऊन चर्चा केली तर माझी त्याला तयारी आहे. जे विषयाचे निर्णय दहा दहा पंधरा पंधरा वर्षात करू शकले नाहीत, काम तर सोडाच, निर्णय नाही करू शकले, ते निर्णय करून त्या कामाची प्रगती आज आम्ही दाखवतो. आज पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये रस्त्यांचं जाळं नॅशनल हायवेच्या माध्यमातून, मग ते पालखी मार्ग असेल, ते मुख्यमंत्री सडक योजना असेल, पंतप्रधानांची योजना असेल, आज करोडो रुपयाचे रस्ते या पुणे जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये आम्ही करू शकलो. हे रस्त्यावरून चालणारीच लोकं बोलतायत, आम्ही नाही बोलत आहोत. माणसाचं काम नेहमी बोलत असतं, माणूस बोलत नसतो. आज पुणे शहरात तुम्ही फिरलात तर मेट्रोचे खांबच वर आलेत आणि त्याच्यावरून मेट्रो धावणार आहे, हे मी सांगण्याची गरजच नाही. आकाशात पाहिलं की हे खांबच आपल्याला दिसत आहेत. विमानतळाचा विकास सुरू झाला आहे, जमीन ताब्यात आली, कॉन्क्रिटीकरण झालं, इमारतीचं बांधकाम तिथे सुरू झाले. ज्या वाहतुकीमुळे पुणे शहर त्रस्त झालं होतं त्याचा रिंग रोड हा बनायला लागला.
म्हणजे विकासामध्ये आपण आघाडीवर आहात हेच सांगताय, परंतु वेळ झाली एक ब्रेक घ्यायची.
शंभर टक्के.
ब्रेक नंतर असाच कार्यक्रम पुढे राहणार आहे, कोण किती पाण्यात. ब्रेक नंतर आपलं स्वागत आहे बापट साहेब. आपण बोलत होतो विकासाच्या मुद्द्यावर. विषय आहे शेतकऱ्यांचा. शेतकरी खूप नाराज आहे पुणे जिल्ह्यातला, असेही आरोप होत आहेत. तर शेतकरी नाराज आहेत का?
मी आपल्याला तेच सांगितलं की असे आरोप करण्यापलीकडे आता विरोधकांना काहीच काम राहिलं नाही. आमचा हा दावाच नाही आहे की समाजातले आणि राज्यासमोरचे सगळे प्रश्न शंभर टक्के आम्ही सोडवलेत. पन्नास साठ वर्षात ज्यांना ह्याच्यात काहीच नाही करता आलं ते आम्ही साडेचार वर्षात केलं आहे. आज शेतकऱ्यांच्या बाबतीत जलयुक्त शिवार असो, आज हमीभावाचा आपण पाहतात की तो वाढवून मिळालेला आहे, उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ देण्याचा विषय असो, आज कर्जमुक्तीचा विषय, आज पुणे जिल्ह्यातल्या लाखो शेतकऱ्यांचं कर्जमुक्त झालं आहे. आज नवीन नवीन योजना केंद्राच्या पीक विमा योजना असो, या सगळ्या योजनेतनं आज आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. राज्यात जेव्हा दुष्काळ सदृश स्थिती दिसली तेव्हा मराठवाडा आणि विदर्भातल्या पन्नास लाखहून अधिक शेतकऱ्यांना रेशनचं गरीब गर गरीब लोकांना जे धान्य देतो ते आजही आम्ही देतो आहोत. त्यांना कर्ज देतो आहोत, त्यांच्या मालाला उत्पादनाला मार्केट देतो आहोत. ह्या सगळ्या योजना शेतकरी हा केंद्रबिंदू धरूनच आम्ही करतो आहोत. त्यामुळे ह्या आरोपांना काही तथ्य नाही. याचे आकडेच बोलतायत की मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना आम्ही मदत केली आहे.
हे सगळे आकडे कागदावरच आहेत, प्रत्यक्षात काही नाही असे आरोप अजित पवारांनी नुकताच केला.
हे प्रत्यक्ष अजित पवारांना आता आरोप करण्यापलीकडे कामच नाही राहिलं. आज ज्या बँकांच्या थ्रू ही शेतकऱ्यांची कर्ज मुक्त झाली त्याची सीडीज आमच्याकडे आहेत. आज ज्या शेतकऱ्यांना जलयुक्त शिवारमधनं पाणी मिळालं त्याच्या जलयुक्त शिवारच्या याद्या आमच्याकडे आहेत.
मग आत्महत्या का कमी होत नाही आहेत?
आत्महत्या हा काही चार वर्षातला विषय नाही आहे. आज मागच्या पन्नास वर्षात शेतकऱ्याची शेती शाश्वत करायला पाहिजे होती, त्याच्या आयुष्याचं मान उंचवायला पाहिजे होतं, त्याचा आर्थिक स्तर उंचवायला पाहिजे होता, तो न केल्यामुळे हे सगळं पाप जे आहे ते आमच्या माथी मारण्याचा केविलवाणा प्रयत्न आहे. पण त्याला आता जीवनात त्याच्या पायावर उभं करण्याचं काम आम्ही करतो.
बापट साहेबांना एवढं म्हणायचं आहे की हे केवळ राजकारणातून आरोप केले जातात. भारतीय जनता पक्षाचं हे जे सरकार आहे, हे सरकारनं जे धोरणात्मक निर्णय घेतले त्याची अंमलबजावणीसुद्धा झालेली आहे आणि इथनं पुढच्या काळात शेतकरी वर्ग पुणे जिल्ह्यातला विशेषतः हा आमच्या सरकारच्या पाठीशीच राहणार असं त्यांचं ठाम मत आहे. आज ते अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंत्री आहेत, आपण त्याविषयी त्यांच्याशी बोलणार आहोत. मला सांगा, त्या बाबतीत तुम्ही ह्या गेल्या चार वर्षामध्ये असे काय निर्णय केले की त्यावर जनता खुश आहे?
सर्वप्रथम हे अन्न व नागरी पुरवठा खातं आहे, विकास खातं नाही. अन्न व नागरी पुरवठ्यामध्ये आपल्याकडे गरीब माणसाला, ज्याला आधी बी पी एल म्हणत होते, त्याच्यात दोन कॅटेगरीज होत्या. आता आम्ही जो इष्टांकाप्रमाणे ज्याचं उत्पन्न चाळीस प एकोणपन्नास हजाराच्या खाली आहे किंवा शहरी भागात एकसष्ट हजाराच्या खाली आहे, अशा गरीब माणसाला पिवळं रेशन कार्ड धान्य देण्याचं काम करतो, कारण बाजारभावातलं धान्य त्याला परवडत नाही. म्हणून आजही महाराष्ट्रामध्ये सहा कोटी लोकांना आपण रेशनिंगमधनं धान्य देतो, ज्याच्या कुटुंबाची संख्या दीड कोटी आहे, आणि तीन आणि दोन रुपये किलोने देतो अन्न सुरक्षा कायद्यानुसार, जेव्हा आपल्याकडे अन्न सुरक्षा कायदा झाला त्याच्यानुसार. ह्या खात्यात सगळ्यात क्रांतिकारक बदल काय झाला असेल जो मागच्या कित्येक वर्षात झाला नाही, तर आपण ई पॉस मशीन म्हणजे आधार कार्डला लिंकअप, व्यक्ती त्याचं आधार आणि त्याने रेशन घेऊन जायचं, ह्याच्यातनं जी बोगस रेशन कार्ड निर्माण झाली होती, व्यक्ती दोन दोन ठिकाणून धान्य घेत होती, त्याचं रेकॉर्ड कुठे होत नव्हतं, त्याची ओळख पटत नव्हती, या सगळ्या विषयाला फाटा बसला. आणि मला सांगायला आनंद होतो की त्र्याण्णव टक्के आधार लिंकचं काम आपण राज्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. आणि म्हणून आता माझ्याकडे जवळजवळ सत्तावन्न ते अठ्ठावन्न हजार दुकानदार आहेत.
ह्या दुकानदाराच्या माध्यमातून ही सगळी यंत्रणा नीट चालण्याकरता आम्ही काम केलं आणि ह्या सगळ्यांना मग ते अंत्योदय योजना असेल, संजय गांधी निराधारच्या माध्यमातून जी गरीब लोक आहेत त्यांना असेल, आश्रमशाळा असतील, आदिवासी बांधव असतील, गरीब विद्यार्थी असतील, दुष्काळग्रस्त शेतकरी, आजही राज्यामध्ये पंचावन्न लाख शेतकऱ्यांना आम्ही ह्या रेशनच्या भावाने देतो. त्याने फक्त सातबारा दाखवायचा आणि आपलं रेशन कार्ड घेऊन जायचं. त्यामुळे लोक गरीब लोकांचं पोट भरण्याचं, त्यांना अन्नधान्य देण्याचं पवित्र काम ह्या सरकारने नवीन सिस्टीम लावून यांत्रिक त्याच्यात उपयोग केला. आम्ही कॉम्प्युटरायझेशन याचं केलं आणि या सगळ्या याच्यातनं मार्ग चांगला निघाला आणि आज गरीब लोकांना व्यवस्थित धान्य खेडोपाडी मिळतंय, याचा मला आनंद.
सिंचनातले जे पैसे हे नक्की गेले कुठं? मग एवढा खर्च तर दिसतोय, सत्तर हजार कोटी, मोठे मोठे आकडे आपल्याला ऐकायला मिळतात आणि सिंचन तर झालं नाही म्हणता, मग तुम्ही कारवाई का केली नाही आतापर्यंत?
भ्रष्टाचार, आता याच्यात कायदेशीर कारवाई चालू आहेत आणि ते आम्ही करतो.
अजून का नाही?
न्यायालयीन प्रक्रिया आहेत, कोर्टात केसेस आहेत, शेवटी आम्ही लोकशाहीत कोर्ट मानणारे आहोत आणि कोर्ट त्याचा योग्य तो निर्णय घेईल. पण त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी सिंचन वाढवलं नाही, एवढ्याच नावाने आम्ही बसलो नाही, तर आम्ही सिंचनाचे प्रकल्प सुरू केले, आम्ही कामं सुरू केली आणि आज जलयुक्त शिवारसारख्या अनेक योजना, विहिरी, इंधन विहिरी आम्ही खणायला सुरुवात केली, शेतकऱ्यांना त्याला मदत केली, त्याला विजेची कनेक्शन दिली आणि शेतकऱ्याचं आयुष्यमान आणि राहणीमान वाढवण्याकरता प्रत्यक्षात आम्ही मदत करतो, हा आम्हाला सांगायला आनंद होतो.
वेळ झाली एक ब्रेक घेण्याची. ब्रेक नंतर कार्यक्रम असाच चालू राहणार आहे, कोण किती पाण्यात. कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. बापट साहेब, आता थोडं भाजप शिवसेनेकडे मी येतो, तुमच्या युतीकडे येतो. नुकतीच तुमची युती झाली. मला असं विचारायचं आहे की सर्वसामान्य जनतेला सुद्धा अजून कळत नाही, कारण तुम्ही वरिष्ठ नेते आहात. मुख्यमंत्री घ्या, तुम्ही घ्या, चंद्रकांत दादा घ्या, माझे एक चार पाच ही जी व्यक्तिमत्व आहे ना तुम्ही, की जी महत्त्वाची आहे की कुठलेही निर्णय करायचे असतील तर मग खातं कुठलंही असू दे एकमेकाचं, तुमची चर्चा होत असतात कुठंतरी कुठंतरी होतात, ते होऊ द्यात. परंतु मला एक सर्वसामान्य जनतेतला प्रश्न असा आहे की हे जे युती आत्ता झाली इलेवन्थ आवरला, निवडणुका समोर ठाकल्या आहेत, हे सगळं तुम्ही तू मा म्हणजे तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, हे सुरुवातीलाच तुमचं ठरलेलं होतं की काय असं ते दिसतंय. म्हणजे चर्चेत आपणच राहायचं, भाजप आणि शिवसेना, हे तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसवर कुरघोडी केली का काय? म्हणजे ह्याच्यातलं नक्की गणित काही समजत नाही आम्हाला.
असं आहे की सेना भाजप यांची वैचारिक युती आहे.
एका हिंदुत्वाच्या विषयावरती आम्ही आज नाही तीस वर्षापासून एकत्रित आलेलो आहोत. आम्ही सत्ता मिळवण्याकरता एकत्रित नाही, आम्ही एका विशिष्ट ध्येयाकरता एकत्रित आहोत. आणि हे बाकीचे जे सगळं कडबोळं झालं आहे ना, हे एकमेकांचे कपडे फाडणारे आणि एकमेकांना शिव्या देणारे लोक आहेत. आज फक्त सत्तेकरता एकत्र आलेले आहेत. हे दृश्य maharashtra बघतो आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे कार्यक्रमाची अंमलबजावणी करताना मग कर्जमाफीची योजना असेल, विद्युतीकरणाचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टींमध्ये काम अधिक चांगलं होण्याकरता मतभेद असू शकतात. आणि मतभेद आहेत म्हणजे मनभेद नव्हते. आणि त्यामुळे शिवसेना आणि भाजप हे एका विशिष्ट विचाराने चालणारी पार्टी आहे. मतभेद जरूर होते, वैचारिक मतभेद राहू पण शकतात, त्याची कधीच अडचण नसते. आणि म्हणून ही भक्कम युती आहे. आपण पाहिलं की ती युती आत्ता झाली म्हणून अनेकांचं धाबं दणाणलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये ही युती देखील maharashtra मध्ये यशस्वी होईल. आणि हे जे सगळे कडबोळं एकत्र जमलेलं आहे हे आज फक्त निवडणुकीपुरतं जमलेलं आहे. पुढे आता जसा जसा काळ जाईल, अगदी निवडणुकीच्या तोंडावर देखील आपल्या लक्षात येईल की हे लोक एकमेकांचं काय करतायत. आणि म्हणून आता जनतेचा ह्यांच्यावरती विश्वास राहिलेला नाही.
दुसऱ्या बाजूनं अशी आत्ताच ही युती जाहीर केली आणि दुसऱ्या क्षणालाच रामदास कदमनी सांगितलं मुख्यमंत्रीपद, चंद्रकांत दादांचं एक स्टेटमेंट आणि रामदास कदमचं म्हणजे शिवसेना आणि भाजप नेत्यांची स्टेटमेंट्स वेगवेगळी येऊन आत्ताच युती मोडती का काय, अशा चर्चा ज्या सुरू आहेत. कारण रामदास कदम म्हटले मुख्यमंत्रीपद सुद्धा निम्म निम्म,
तुम्ही कोणीही युती मोडण्याच्या संदर्भात काही विचार करून त्रास करून घेऊ नका. आम्ही भक्कम आहोत, आमची युती टिकणार आहे. <clears throat> पक्षातले अनेक लोक आपल्या मनातला विचार लोकशाही जाहीरपणे मांडतात. याचा अर्थ एखाद्या विषयावरनं लगेच युती तुटली असं होत नाही. शिवसेनेचे पक्षप्रमुख, पक्ष संघटनेचे आमचे प्रमुख नेतृत्व, माननीय मुख्यमंत्री या सगळ्यातून मार्ग काढायला अत्यंत सक्षम आहेत. आणि म्हणून हे काही यांचं यशस्वी होणार नाही.
म्हणजे ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री, हे चंद्रकांत दादांनी नुकतंच म्हटलं, हे खोटं आहे.
युती ही अभ्यंतर नाही. म्हणून मी काय सांगतो की युतीत काय खरं आहे आणि काय खोटं आहे हे सांगत बसत आम्ही नाही, कारण आमचा तो अधिकार नाही. आम्ही शिलेदार आहोत, आम्ही सैनिक आहोत, आम्ही स्वयंसेवक आहोत. आमचा पक्ष नेतृत्व जो विषय घेतो तो त्यांच्यापुरता मर्यादित असतो, हा सार्वजनिक चर्चेचा विषय नसतो. त्यामुळे आमचे नेते बसतात, एकत्र निर्णय घेतात आणि मग तो शिवसैनिक असो नाही तर भाजपचा कार्यकर्ता असो, तो त्याप्रमाणे वागतो, भविष्यातही वागत राहील. त्यामुळे केवळ ह्याला काहीतरी प्रसिद्धी देत राहायचं. अनेकांची अनेक मतं असतात, माणसं व्यक्त करतात आणि लोकशाहीत तेवढं स्वातंत्र्य आहे. म्हणजे लगेच युती मोडली असं करून बोंब मारत गावभर फिरण्यापेक्षा आमची युती व्यवस्थित आहे, ती टिकणार आहे आणि यशस्वी पण होणार आहे.
नगरसेवक नंतर आमदार, नंतर मंत्री, म्हणजे अशा स्टेप्स करत करत एक मुरब्बी राजकारणी म्हणून girish bapat साहेबांना सगळे जनता ओळखते. त्यांना आता पुणे पुणे जिल्ह्याच्या बाबतीत आम्हाला विचारायचं आहे. बापट साहेब, आता ही युती तुमची झाली आहे, आगामी काळामध्ये आता तर सगळे आमदार तुमचेच आहेत भाजपचे, आता निम्म निम्म म्हटल्यानंतर तुमच्यामध्ये सुद्धा लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ह्या सीटा वाटप कशा करणार तुम्ही?
तुम्ही फार त्याची काळजी करू नका, आम्ही आमच्या सीटा वाटप करू आणि पत्रकार परिषदेत तुम्हाला सांगू.
नाही, आता कोथरूडला ठीक आहे, शिवसेनेला तुम्ही द्याल, इतर ठिकाणी कसं करणार?
कुठेही आमच्यातला वाद हा आम्ही चार खो बंद खोलीत बसून मिटवू. सेना भाजप एकत्र बसेल, जागांचं वाटप नक्की चांगलं होईल. तुम्हाला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे काही वाद भांडणं होणार नाही. एक आहे, प्रत्येकजण काम करत असतो, त्याला आयुष्यात वाटतं आपल्याला पद मिळावं, त्यात काही गैर नाही आहे. पण व्यक्तिगत हितापेक्षा पक्षहित महत्त्वाचं मानणारे आम्ही असल्यामुळे आमची सगळी गोष्टी व्यवस्थित होतील, कोणी काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि पुन्हा लोकसभेचीही निवडणूक आम्ही जिंकू आणि महाराष्ट्रातल्या विधानसभेत देखील पुन्हा भगवा विधानसभेत फडकल्याशिवाय राहणार नाही.
घराणेशाहीच्या बाबतीत ह्यापूर्वी विरोधी पक्षात असताना तुम्ही घराणेशाही घराणेशाही, मग ते पवार कुटुंबीय असेल, गांधी कुटुंबीय असेल, तुम्ही आरोप करत होता. आता एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की आज तुम्ही सुद्धा राजकारणात आहात, तुमच्यानंतर तुमचे चिरंजीव राजकारणात येणार का?
मी एक कार्यकर्ता आहे आणि माझ्याकडे काही घराणेशाही वगैरे नाही. माझ्या घरातलं कोणी राजकारणात नव्हतं. आता भविष्य काळामध्ये राजकारणात कोणी आलं तर त्यांना मी रोखणार पण नाही. पण आता इतक्या निवडणुका झाल्या, मी काही माझ्या मुलाला कुठे उभं नाही केलं, कारण मी कार्यकर्त्यांना न्याय देणारा माणूस आहे आणि आमच्या पक्षात सगळेच जण असे आहेत. फक्त एखादा काम करत असेल तर तो केवळ आमचा मुलगा आहे म्हणून त्याच्यावर अन्याय व्हावा असंही नाही. आणि म्हणून हे बाकीच्यांचं सगळं काय पार्थ स्वार्थ वगैरे काय चालायचं तो चालू दे, आमच्याकडे काही असलं नाही आहे. आणि असं राजकारणात घराणेशाही आणि वशिलाबाजीवर माझा विश्वास नाही. माझा विश्वास कर्तृत्वावर आहे, माझा विश्वास कामावर आहे आणि त्याच्याच आधारे निवडणुका आजपर्यंत मी जिंकत आलो आणि भविष्यात देखील जिंकेन.
बापट साहेब, आमच्या स्टुडिओत येऊन दिलखुलास चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.